नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आज 31 जुलै 2025 नीट UG 2025च्या काउन्सिलिंग प्रोसेसमधील MCC all India quota 15% all India quota government MBBS BDS साठी, त्याचबरोबर एम्स, जिपमर, AMO, BHU आणि AFMC साठी एकदा वेळापत्रकमध्ये बदल झालेला होता, जे 28 तारखेपासून ते 31 तारखेच्या संध्याकाळपर्यंत जे वेळापत्रक पहिल्या राऊंड जो होतं ते एक्सटेंड झालेलं होतं. आणखी आज एक नोटिफिकेशन 31 जुलै 2025ला आलेलं आहे. Urgent attention candidates, in reference to many request being received from PWD PWBD, म्हणजेच person with benchmark deformity candidates who have still the process of obtaining certificates from the designated disability centers, the competent authority has decided to extend the schedule of round 1 of UG counseling 2025 as under. म्हणजेच PWD किंवा अपंग किंवा दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बऱ्याचशा रिक्वेस्ट संपूर्ण भारत देशामधून MCC कडे मेलच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून आल्यामुळे काही जे काही सेंटर्स होते त्या सेंटर्समध्ये जे काही person with benchmark deformity म्हणजेच त्याच्यासाठी इलिजिबिलिटीसाठी किंवा फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी जाण्यासाठी वेळ अपुरा पडला, असं भारत देशातून बरेचसे लेटर्स आल्यामुळे हा जो शेड्यूल आहे पहिल्या राऊंडचं MCCचं, जे आज संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटांनी संपणार होतं, ते शेड्यूल आणखी 3 दिवस एक्सटेंड झालेलं आहे. म्हणजेच ऑल इंडिया कोट्याचं शेड्यूल जे आहे ते 31 तारखेला शेवटची मुदत आहे, ती वाढून आपल्याला 3 ऑगस्ट 2025च्या 25 पर्यंत वाढलेलं आहे. आता पहिली गोष्ट, the event of UG counselling 2025, registration for round 1 extend up to 1 PM of 3rd August 2025. म्हणजेच 3 ऑगस्ट 2025च्या 1 वाजेपर्यंत, दुपारी 1 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन आपल्याला करता येणार आहे. आज 31 तारीख आहे, 1, 2, 3, आणखी 3 दिवस एक्सटेंड झालेला आहे. पेमेंटसाठी पण आपल्याला मुदत मात्र थर्ड 4 वाजेपर्यंत दिलेलं आहे, 3 ऑगस्ट पर्यंतच्या 4 वाजेपर्यंत, म्हणजे 3 ऑगस्ट सर्वात शेवटचे आहे. त्यानंतर चॉईस फिलिंग जी आहे ती सुद्धा आपल्याला 3 ऑगस्टच्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत आहे.
चॉईस लॉकिंग पिरियड जो आहे, जवळजवळ चॉईस लॉकिंगवरती फार तुम्हाला सांगणार नाही, कारण ऑटो लॉक होत आहे, काही गरज नाही लॉकिंग करण्याची सुद्धा. सगळ्याला ऑटो लॉकची सिस्टम असते. सीट प्रोसेस ऑफ अलॉटमेंट जी आहे ती 4 आणि 5 ऑगस्टला आहे आणि 6 ऑगस्टला रिझल्ट आहे आणि 7 ऑगस्टपासून ते 11 ऑगस्ट 2025 पर्यंत, 7 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत पहिल्या राऊंडच्या विद्यार्थ्यांना आपल्याला रिपोर्टिंग करण्यासाठी पिरियड दिलेला आहे. सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एकंदरीत थोडक्यात सांगायचं झालं तर ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसचं आणखी 3 दिवस शेड्यूल वाढले. 3 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आपल्याला सर्व प्रकारच्या गोष्टी करता येऊ शकतात. नवीन रजिस्ट्रेशन सुद्धा करता येऊ शकते दुपारी 1 वाजेपर्यंत 3 ऑगस्ट 2025च्या. आणि बऱ्याच वेळा याचा रिझल्ट मात्र 6 ऑगस्टला लागेल आणि 7 ऑगस्टपासून ते 11 ऑगस्ट 2025 पर्यंत आपल्या सर्वांना रिपोर्टिंगसाठी टाइम मिळालेला आहे. आता यावरून आपल्याला असं दिसतंय की महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचं सुद्धा जे पहिल्या राऊंडचं जे रजिस्ट्रेशनचं जे पिरियड आहे तो अगदी परवा म्हणजे काल संपलेला आहे 30 तारखेला. आज 31 आणि 1 तारखेपर्यंत आपल्याला जे काही डॉक्युमेंट्स अपलोडिंगसाठी पिरियड दिलेला आहे हा सुद्धा एक्सटेंड होऊ शकतो, पण जोपर्यंत आपल्याला नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत आपण होणार नाही असं समजूया. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.